मौजे त्रिसूरमधील सर्व ग्रामस्थ निदर्शनास आणू इच्छितात की नुकतेच MSEBने बसवलेले घरगुती स्मार्ट मीटर हे ग्राहकांच्या परवानगीशिवाय बसवलेत. त्यामुळे आलेल्या वीज बिलात मोठी तफावत दिसून येते. यामुळे ग्राहकांना अधिकचा आर्थिक भुर्दंड बसतोय, जो ग्राहकांना परवडणारा नाही आहे. तसेच जुने मीटर हे चांगल्या रीतीने काम करीत असतानाही ते बदलण्याचं प्रयोजन समजून येत नाही. तसेच सदर जुन्या मीटरबद्दल कोणत्याही ग्राहकाची तक्रार नाही, त्यामुळे पूर्वीप्रमाणेच ग्राहकांना बिलं मिळावीत अशी सर्वांची मागणी आहे. नवीन स्मार्ट मीटर बसवल्यापासून आलेल्या तुलाबाबत नागरिकांच्या खालीलप्रमाणे तक्रारी आहेत. नागरिकांच्या खालीलप्रमाणे तक्रारी आहेत. 1. स्थिर आकार वाढवून आलेला आहे. 2. समायोजित युनिट हे कशाचे आहे हे समजून येत नाही. 3. सरासरी वीज वापर व युनिट यामध्ये फार तफावत आहे. तरी वाढीच आलेल्या वीज बिलाच्या तफावतीबाबत शंका निरसन होत नाही तोपर्यंत वीज बिल भरण्याची नागरिकांना सक्ती करू नये असं निवेदन दिलं.